महाराष्ट्रात निवडणुकांचं वातावरण आहे आणि आजच्या शुभ मुहूर्तावर आम्ही Mahavikas Aghadi एकजुटीचं प्रदर्शन करेल. आज शिवालयामध्ये 11 वाजता संयुक्त पत्रकार परिषद आहे. त्यात माननीय शरद पवार साहेब, माननीय उद्धव ठाकरे साहेब, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात, पृथ्वीराज चव्हाण, नानासाहेब पटोले हे सगळे उपस्थित राहतील. याशिवाय समाजवादी पार्टी, शेका पक्ष, डावे पक्ष, कम्युनिस्ट दोन्ही, CPI, CPIM, Kapil Patil यांच्या नेतृत्वाखालचा त्यांचा पक्ष, असे सगळे पक्ष हे तिथे उपस्थित राहतील. आणि आम्हाला खात्री आहे की ही एकजूट महाराष्ट्रामध्ये कायम राहील आणि आम्ही 35पेक्षा जास्त लोकसभेच्या जागा जिंकू, हे आजच्या शुभदिनी आम्ही जाहीर करायला अजिबात आम्ही मागे पुढे पाहणार नाही. आम्ही 35पेक्षा जास्त जागा जिंकू. काही लोकांचं मिशन असतं, आम्ही 48च्या 48 जिंकू, 45+ मिशन आमचं नाही. आम्ही 35पेक्षा जास्त जिंकू. मग 35पेक्षा जास्तमध्ये मग ते 40 असतात, 45 असतात, पण 35 मात्र पक्क्या.